मुलाला तर लाडू खायचेत, घरामध्ये बेसन पीठ नाही, झटपट असे होणारे हरभरा डाळीपासून आज आपण लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तूप अगदी दोन चमचेच वापरलेलं आहे आणि एक वाटीपासून अगदी आरामशीर सोळा लाडू झालेले आहेत. लाडूसाठी पाक बनवताना टेन्शन येतं तर ही पद्धत वापरा आणि अशा पद्धतीने मोतीचूर लाडू तुम्ही नक्की बनवून पहा. चला व्हिडिओला सुरुवात करू. एक वाटी मी हरभरा डाळ घेतलेली आहे, व्यवस्थित धुवून घेतली आणि हिला रात्रभरा पाण्यामध्ये व्यवस्थित भिजत ठेवलेले आहे किंवा सहा ते सात तास व्यवस्थित भिजून घेतली तरी चालेल. डाळीमधलं पाणी आपण बाजूला काढून घेणार आहोत. एखाद्या चाळणीवरती ठेवायचं म्हणजे याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून निघतं. मी इथे व्यवस्थित चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे सर्व डाळ. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही थोडी थोडी ॲड करून घेणार आहोत आणि मिक्सरला आपल्याला ही फिरून घ्यायची. पाण्याचा वापर अजिबात न करता आपण डाळ इथं व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत. थोडीफार जाडसर राहिली तरी चालेल, काही हरकत नाही. डाळ आपली इथं व्यवस्थित बारीक झालेली आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि राहिलेली डाळही आपण व्यवस्थित वाटून घेणार आहोत. फक्त वाटताना कुठेही पाणी वापरायचं नाही. डाळ व्यवस्थित वाटून झाली, एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आता आपण गरम तेलामध्ये ही व्यवस्थित तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण तेलामध्ये सोडून घेणार आहोत. तेल फक्त व्यवस्थित गरम झालं पाहिजे. जेवढी तेलात बसेल तेवढीच इथे सोडणार आहोत किंवा तुपात तळून घेतले तरी चालतील. तेल मी थोडंच घेतलं होतं कारण लाडू थोडेच बनवायचे होते. जास्त प्रमाणात जर तुम्हाला बनवायचे असेल तर तेल थोडं वाढवलं तरी चालेल. आता एक बाजू व्यवस्थित भाजल्या गेले की याची बाजू आपण पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूनी व्यवस्थित आपण याला तळून घेणार आहोत. इथे व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत आणि याचा कलरही पाहू शकताय हलकासा बदलला गेला आहे. आता हे साईडला काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने राहिलेली दुसरी बॅचही आपण व्यवस्थित तळून घेणार आहोत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. मी हलकेसे असे कट करून घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरला हे व्यवस्थित फिरून घेतले. अगदी बारीक असं आपल्याला हे फिरून घ्यायचे म्हणून मी इथे छोटं भांडच वापरलेलं आहे मिक्सरचं, म्हणजे ते व्यवस्थित एकसारखं बारीक होतं. अशाच पद्धतीने राहिलेलं सर्वही आपण बारीक करून घेणार आहोत. पाक बनवायचा आहे लाडूसाठी, त्यासाठी आपण पॅनमध्ये दीड वाटी साखर आणि एक वाटी पाणी ॲड करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लाडू जर तुम्हाला थोडेसे गोड कमी आवडत असतील तर एक वाटीला एक वाटी साखर घेतली तरी चालेल, पण आमच्याकडे थोडेसे गोड लाडू आवडतात त्याच्यामुळे मी दीड वाटी इथे साखर वापरलेली आहे. साखर व्यवस्थित याच्यात मेल्ट झालेले आहे. आता आपण गॅसची फ्लेम अगदी मीडियम करणार आहोत. खूप हाय ठेवायची नाही, लो ठेवायची नाही. मीडियम फ्लेमवरती आपण ही व्यवस्थित पाक तयार करून घेणार आहोत. याच्यामध्ये मी थोडासा फूड कलर ॲड करून घेतलेला आहे. फूड कलर ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकू शकतात किंवा नाही वापरला तरी चालेल. फूड कलर वापरल्यामुळे अगदी मार्केटसारखे आपले लाडू दिसतात, त्याच्यामुळे मी इथं फूड कलर वापरलेला आहे. आता आपल्याला याचा पाक पाहायचा आहे. पाक आपल्याला एक तारी बनवायचा आहे. उलटण्यावर थोडंसं आपण पाक घेतलेला आहे. उलटणं असं पकडून पाहायचं, याची हलकीशी तार दिसतीये, तुम्ही लक्ष देऊन पहा.
शेवटचा जो ड्रॉप आहे तो अगदी दमाने असा पडतो आणि याची तार हलकीशी दिसती. या स्टेजला समजून जायचं की आपला पाक तयार झाला आहे. आता हे लक्षात नाही आलं तर हातावर घेऊन पाहिला तरी चालेल. अंगठा आणि अंगठ्याच्या शेजारच्या बोटामध्ये अशा पद्धतीने थोडासा पाक पकडायचा आणि याची तार होती की नाही पाहिजे, अगदी हलकीशी होती. या स्टेजला समजून जायचं की आपला पाक इथे तयार झालेला आहे. थोडासा कमी झाला तरी चालेल, फक्त गोळी झाली नाही पाहिजे. याच्यात थोडीशी वेलची पूड ॲड करून घेतलेली आहे आणि मिक्सरमध्ये बारीक फिरून घेतलेलं मिश्रण आपण याच्यात ॲड करून घेतले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवलेली आहे, हाय ठेवायची नाही किंवा मीडियमही करायची नाही. लो फ्लेमवरती आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जरी वाटत असेल तर हे खूप पातळ आहे, तर हळूहळू हे घट्टसर असं होतं. याच्यामध्ये आपण दोन चमचे तूप ॲड करून घेतलेलं आहे. थोडेसे वॉटरमेलन सीड्स वापरलेले आहेत किंवा सुका मेवा वापरला तरी चालेल. आवडीप्रमाणे व्यवस्थित हे मिक्स करून घेणार आहोत. हळूहळू पाहू शकता मिश्रण अगदी घट्टसर असं व्हायला लागलेलं आहे. अगदी घट्टसर असं झालं की आता गॅसची फ्लेम बंद करायची. याच्यावरती झाकण ठेवून आपण याला एक वीस मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. अर्धा तासासाठी ठेवलं तरी चालेल, पण हे हलकंसं गरमच असताना आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. पूर्णपणे थंड करायचं नाही, नाहीतर लाडू व्यवस्थित वळले जाणार नाहीत किंवा त्याचा आकार व्यवस्थित येणार नाही. हलकेसे कोमट असतानाच आपण याचे लाडू बनवून घेणार आहोत. लाडू अशा पद्धतीने बनवून घेतलाय. लाडू गोल करण्यासाठी मी ते वाटीला व्यवस्थित तूप लावून घेतलेला आहे व लाडू ठेवून अशा पद्धतीने फिरून घ्यायचा. अगदी गोलाकार असे आपले लाडू इथे तयार झालेले आहेत. तुम्हाला प्लेटमध्ये ठेवूनही दाखवते. अगदी गोल गरगरीत आपला इथे लाडू तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व लाडू आपण तयार करून घेणार आहोत. वाटीची पद्धत नक्की वापरा. फक्त वाटीला तूप लावायचं म्हणजे लाडू खाली चिकटल्या जात नाहीत. मस्तपैकी आपले इथे लाडू सर्व तयार झालेले आहेत. कट करूनही पाहू, अगदी दाणेदार आपले इथे लाडू तयार झालेले आहेत आणि खायलाही तेवढे टेस्टी लागतात. मीडियम साईजचे लाडू बनवले त्याच्यामुळे इथे सोळा लाडू तयार झालेले आहेत एक वाटीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा.